म्हणा आईला.
सगळंच घेतो साथ.
ठीक, आवड्या.
आवड आहे ना, मस्त. मग नाही तर राग आला असेल बाबा ते तुम्हाला. कसं आहे, आमचं बी अध्यक्ष असतात, उपाध्यक्ष असतात. का रे बाबा, कशामुळे किती पैसे दिले तुला? पाच हजार दिले का दोन हजार दिले का? मग आमचं तर लय बोलतो पैसे तर आम्ही रुपये घेत नाही कोणाचा. धार्मिक आहे ना भाई, कसं असतंय. हरी पांडुरंग नामला सद्गुरुनाथाला कुंडले कला धाव भगवंता. आला गोपाळाचा मेळा म्हणेता वसुदेव नंदला. कुण म्हणे धन संपता विठू सावळा गुमस्ता झाला. हरी नामदेव पायरीला विठू सावळा अव कुळी लावू दरा. माई बापाची सेवा केली या भक्त पुंडलिकाला. धावून आला पांडुरंग हा विटेवर उभेला. कोणाचा वाड बंगला विठू सावळा अव नाही कुणी संगतीला. माई बापाची सेवा केली या भक्त पुंडलिकाला. आला धावून पांडुरंग माझा हा विटेवर उभेला. आई वाचून मैयाला बाप जन्मला लेक माझी गैरवाला. अव पुत्र देव नावाला बहीण वविला भाऊ माझा पाठीला. अव एकला याचा एकला जायाचा पाण्याचा व बुडा बुडा. याने टाकीला अहंकरा दान धर्म एवढं संगतीला. अव बापू गातू गाण्याला पांडुरंगाची भक्ती त्याला पांडुरंग हरे.
या, नमस्कार.
चला बाबा, उद्या परवा मला भेटा, मी तुम्हाला दोन गाणे रेकॉर्ड शिडीवर देतो मग.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.
पांडुरंग. पण मला मी आता दोन दिवस आहे, आमचा अध्यक्ष आज जाणार आहे निघून.
असं होय,
हां, दत्त घाटावरून आमचं निघाले की आम्हाला दोन दिवस मुक्काम आहे.
दत्त दत्तघाटावर आहे का?
हम्म, शिडी बनवून देतो मस्त पैकी. तुम्ही म्हणला पण माझा देव आयुष्यात म्हणलं असं पाहिजे ना, असं देव म्हणून.
धन्यवाद धन्यवाद. तुम्ही आळ आळंदी करता का?
आमच्या अध्यक्षाला आम्हाला आपलं गाव शिराळा नाही, धाराशिव जिल्ह्यात.
बत्तीसरा धाराशिव शिराळा.
हा हा अशा मस्त रेकॉर्ड बाबा. आम्ही मंत्र्यावरनं सुद्धा गाणे म्हणतो. पण कसा आमचा माणूस गेला का मग आम्ही मोकळा झाला.
ठीक आहे, ठीक आहे.
मग कसं अशी शूटिंग काढू त्याला तुम्ही म्हणला पाहिजे ना, आयुष्यात मी जन्मात आलो पण असं देव बी भेटला नाही, असं गाणं बी ऐकायला मिळालं नाही.
बस बस हं. हं. नाही नाही.
पण उद्या परवा दिवशी घ्या आता पर मला.
दत्तघाटा.
नाही, मी माझी लाईन राहील, आता माझा टायमिंग संपला.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
हां.
बरं या.
हा, बरोबर.
Thank you.